श्री swamisamarth. स्वामी समर्थांच्या भक्तांसाठी अडचणीवर मात करण्यासाठी आणि जीवनात सुख शांती मिळवण्यासाठी अनेक प्रभावी उपाय, तोडगे आणि सेवा सांगितलेल्या जातात. हे उपाय केवळ अंधश्रद्धा नसून मनाला सकारात्मक ऊर्जा आणि शक्ती देण्यासाठी आहेत. तुम्ही विचारल्याप्रमाणे स्वामी सेवेतील 20 अत्यंत प्रभावी तोडगे आणि उपाय खालीलप्रमाणे आहेत. नित्य उपासना आणि मंत्र नामस्मरण. रोज सकाळी किंवा संध्याकाळी आंघोळ करून श्री स्वामी समर्थ या मंत्राचा किमान एक माळ 108 वेळा जप करावा. तारक मंत्र. संकटाच्या वेळी आणि मनाला भीती वाटत असताना स्वामींच्या तारक मंत्र म्हणावा. निशंक हो निर्भय हो मना रे, यामुळे मानसिक बळ मिळते. स्वामी चरित्र सारामृत. कठीण प्रसंगात किंवा इच्छापूर्तीसाठी श्री स्वामी चरित्र सारामृत ग्रंथाचे 3 किंवा 7 दिवसाचे पारायण करावे. लिखित जप. रोज एका वहीत लाल शाईने किमान एक पान श्री स्वामी समर्थ असे लिहावे. यामुळे एकाग्रता वाढते. दत्तबावन्नी. दत्त महाराजांची कृपा मिळवण्यासाठी दत्तबावन्नीचे पठण अत्यंत प्रभावी मानले जाते. दान आणि सेवा. समाजसेवा. अन्नदान. आपल्या जेवणातील एक घास बाजूला काढून तो पक्ष्यांना किंवा गाईला द्यावा. शक्य असल्यास गरिबांना अन्नदान करावे. स्वामींना अन्नदान अत्यंत प्रिय आहे. गोसेवा. गुरुवारी किंवा कोणत्याही दिवशी गाईला चारा किंवा गूळ पोळी खाऊ घालावी. यामुळे ग्रहांचे दोष कमी होतात. मुक्या प्राण्यांना सेवा. कुत्रे, मुंग्या किंवा पक्ष्यांसाठी पाणी आणि अन्नाची व्यवस्था करावी. कष्टाचे दान, श्रमदान. जवळच्या स्वामी समर्थ केंद्रात जाऊन किंवा कोणत्याही मंदिरात जाऊन स्वच्छता किंवा इतर सेवा, श्रमदान करावी. वृक्ष आणि निसर्ग सेवा. औदुंबर सेवा. औदुंबर वृक्षाखाली बसून दत्त महाराजांचे किंवा स्वामींचे नामस्मरण करावे. औदुंबराची प्रदक्षिणा घालणे खूप शुभ मानले जाते. पिंपळ पूजा. शनिवारी पिंपळाच्या झाडाला पाणी घालून दिवा लावावा. यामुळे साडेसातीचा त्रास कमी होतो असे मानले जाते. तुळशी सेवा. घरात तुळशीजवळ रोज सायंकाळी दिवा लावावा. यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा राहते. दैनंदिन वर्तन आणि नियम. नैवेद्य. घरात जेवण बनवल्यानंतर पहिल्या नैवेद्य स्वामींना किंवा अग्निदेवाला अर्पण करावा आणि मगच भोजन करावे. भिवू नकोस. स्वामींचे ब्रीदवाक्य भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, हे सतत स्मरणात ठेवावे. भीती काढून टाकणे हाच सर्वात मोठा उपाय आहे. वडिलांधाऱ्यांचा सन्मान. घरातील आई वडील आणि वृद्ध व्यक्तींचा सन्मान करावा. त्यांच्या आशीर्वादाशिवाय कोणतीही सेवा फलद्रूप होत नाही. कलह टाळा. घरात शक्यतो वादविवाद टाळावेत. जिथे शांतता असते तिथेच लक्ष्मी आणि स्वामी वास करतात.
स्त्रियांचा आदर. ज्या घरात स्त्रियांचा सन्मान होतो तिथे बरकत राहते. व्यसनमुक्ती. स्वामी सेवेत सात्विकतेला महत्त्व आहे. त्यामुळे व्यसनांपासून दूर राहण्याचा प्रयत्न करावा. विशेष उपाय: नारळ तोडगा. जर खूपच आर्थिक अडचणी असतील किंवा कामे अडकत असतील तर पाण्यात सोडलेला नारळ, शहाळे नाही, घेऊन तो आपल्यावरून 7 वेळा ओवाळून वाहत्या पाण्यात सोडावा किंवा मंदिरात ठेवावा. हा उपाय श्रद्धेने आणि मार्गदर्शनाखाली करावा. प्रदक्षिणा. स्वामींच्या फोटोला किंवा मूर्तीला रोज 11 वेळा प्रदक्षिणा घालणे हा शारीरिक आणि मानसिक आरोग्यासाठी उत्तम उपाय आहे. टीप: हे सर्व उपाय श्रद्धा आणि सबुरी या तत्वावर आधारित आहेत. उपायांसोबतच तुमचे प्रयत्न, कष्ट प्रामाणिक असणे आवश्यक आहे. श्री स्वामी समर्थ. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.